नमस्कार मित्रांनो, आपल्या नीत एव्होल्युशन या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या मंत्रकोश या विषयामध्ये आपण माझ्या सर्वशांती कर्मप्रयोग या मागील भागात विद्या वाढविणे, बुद्धी वाढविणे, मानसिक शक्ती वाढविणे, कोर्ट कचेरी, सौभाग्यवती, नजर दूर करणे किंवा बांधणे, चोर पकडणे या गोष्टींशी संबंधित मंत्र व विधी याची माहिती पाहिली. मित्रांनो, आजच्या आपल्या भागात चोर भय हरण मंत्र, पैशासह चोर पकडणे, हजरतद्वारे चोर शोधणे, चोरीचे पैसे परत मिळवणे, काळी जादू दूर करणे, स्त्रियांचे सौभाग्य वाढविणे, प्रेमात पाडणे, अन्न वाढविणे, धान्य राशी उडवणे, गाई म्हैशींचे दूध वाढवणे, कुस्ती जिंकणे, संतती प्राप्ती या गोष्टींशी संबंधित मंत्राची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इतर विषयाची लिंक दिलेली आहे व त्याचप्रमाणे या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मी टॉपिकनुसार सर्व व्हिडिओ ठेवलेले आहेत, तेथेही तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. तेव्हा जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया व स्क्रीनवर येणारे मंत्र व विधी याची माहिती पाहूया. चोर भय दूर करण्याचा मंत्र. ओम करालिनी स्वाहा, ओम कपालिनी स्वाहा, चोर बंदय ठ ठ ठ. विधी. या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने सिद्ध होतो. प्रयोगाच्या वेळी मंत्राचा 7 वेळा उच्चार करून दारात थोडी माती जमिनीत गाडल्याने इमारतीत चोर शिरण्याची भीती राहत नाही. पैशासह चोर पकडण्याचा मंत्र. ओम ध्रुमाजक हुंकार स्फटिका दह दह ओम. विधी. मंगळवारी किंवा रविवारी कर्मतिका वृक्षाखाली मृगासनावर बसून होम केलेल्या गांधाली लाकूड, मोहरी आणि गुग्गल याचे हवन करून वरील मंत्राचा उच्चार केल्यास चोर चोरीच्या मालासह परत येतो. चोर शोधण्याचा हजरत मंत्र. ख्वाजा खिज्र जिदम पीर, मैदर मादर दस्तगीर, पीरान पीर करो घोडे पे भीड चढो, हजरत पीर हाजर सो हाजर. विधी. जुम्मे रात्रीच्या वेळी या मंत्राचा जप सुरू करणे आणि जपमाळ उलटी करताना 10,000 वेळा मंत्राचा जप करणे. लोबान धूप द्या. प्रयोगाच्या वेळी पांढरी चादर पसरवून कुमारी मुलीला बसून पूजा करावी. बताशे अर्पण करणे. शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा. मुलीला दिव्याच्या ज्योतीकडे टक लावून पाहण्यास सांगा, सर्व काही सांगेल.
चोरीचे पैसे परत मिळवण्याचा मंत्र. ओम नमो नाहरवीर, चलते तेग में तेरा सिर, बहता चलता थामे नीर, सोये अपने लागे तीर, जो जो चाले नरसिंह बीर, चित्त चोर का धरे न धीर, चोर का हात कापे, सिर कापे, छाती थर्रावे, जहाँ धरे चुराया धन, तहासु हटन न पावे दुहाई, गुरु गोरखनाथ की दुहाई, 84 सिद्धी की दुहाई पूरनपूत की, शब्द सांचा पिंड काचा फुरो मंत्र ईश्वरो वाचा, सत्य नाम आदेश गुरु को. विधी. सूर्य किंवा चंद्रग्रहणाच्या वेळी ओढ्याच्या काठी पिंपळाच्या झाडाखाली बसून या मंत्राचा 1,00,000 वेळा जप करा आणि प्रयोगाच्या प्रसंगी उत्तरेकडे तोंड करून पाठ केल्यानंतर समोर पितळेची वाटी ठेवा. वाडग्यात मंत्र आणि तांदूळ मारल्याने वाडगे आपोआप चालू लागेल, हलू लागेल आणि पैसे ठेवलेल्या ठिकाणी जाईल. काळी जादू दूर करण्याचा मंत्र. उलटंत वेद पलटंत काया, उतराव बच्चा गुरुने बुलाया, वेग सत्यनाम आदेश गुरु का. विधी. या मंत्राचा जप कोणत्याही शुभवेळी कोणत्याही चौरस्त्याच्या ठिकाणी दारू आणि बताशे अर्पण करून 108 वेळा जप करा आणि नंतर घरी जा. गरजेच्या वेळी 7 खडे उचलून 21 वेळा मंत्राचा उच्चार करून आशीर्वाद द्या. 4 खडे 4 दिशांना फेकणे आणि 3 खडे सोबत ठेवणे. जर तुम्हाला कोणावर केलेली काळी जादू उतरवायची असेल तर तुमच्याजवळ ठेवलेले 3 खडे हलकेच त्या व्यक्तीच्या अंगावर मारा. असे केल्याने ज्याने काळी जादू केली आहे त्याच्याकडेच ती परत जाते. स्त्रियांचे सौभाग्य वाढवणारा मंत्र. ओम ह्रीम कपालिनी कुलकुंडलिनी में सिद्धिम देही भाग्यम देही देही स्वाहा. विधी. कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीपासून पुढच्या महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 13व्या तिथीपर्यंत म्हणजेच 1 महिना या मंत्राचा दररोज 1000 वेळा जप केल्याने स्त्रियांचे सर्व रोग दूर होतात आणि स्त्री पतीला प्रिय होते. ती मुले, कुटुंब या सर्वांची आवडती व्यक्ती बनते. प्रेमात पाडण्याचा मंत्र. इलाही बहुरमत जिब्राईल व मिकाईल व इस्रफील व तिरेत मुसा व ईसा व फुरकान मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. मंत्रापुढे पूर्ण झाल्यावर साधकाचे नाव घेणे. विधी. कुराणच्या या आयताचा म्हणजे श्लोकाचा दररोज 41 वेळा पठण करा. मग प्रियकर किंवा प्रेयसी धावत येईल. या 41 दिवसात मांसाहारी जेवण व दारू यापासून दूर राहावे, हा नियम पाळणे.
अधिक अन्न वाढविण्याचा मंत्र. ओम नमा सुरभ्यः बलजः उपरी परिमिली स्वाहा. विधी. सर्वप्रथम या मंत्राचा 10,000 वेळा जप करून सिद्धी प्राप्त करावी. नंतर प्रयोग करावयाचा असल्यास पूर्वषाढा नक्षत्राच्या वेळी बेड्याची काठी घेऊन मंत्राने 108 वेळा आमंत्रण करून ते गाडावे. ज्या शेताचे उत्पादन वाढवायचे आहे त्या शेतात गाडल्याने उत्पादन अधिक वाढते. धान्य राशी उडवण्याचा मंत्र. ओम नमो हकालो 64 योगीन, हकालो 52 बीर, कार्तिक अर्जुन बीर बुलाऊ आगे 64 बीर. जल बिन बल बिन आकाश बिन, तीन देश की दिशा बिन, उत्तर जो अर्जुन राजा दक्षिण तो कार्तिक बिराजे. आसमान लो बीर गाजे, नीचे 64 योगिन बिराजे, बीर तो पास चली आवे, 56 भैरव राशि उड़ावे. एक बंद आसमान में लगाया, दूजे बांधी घर में लाया, शब्द सांचा पिंड काचा, फुरो मंत्र ईश्वरो वाचा. विधी. दिवाळीच्या मध्यरात्री नग्नावस्थेत जाऊन वरील मंत्राचा 10,000 वेळा जप करा आणि जेव्हा तुम्हाला प्रयोग करायचा असेल तेव्हा रात्रीच्या वेळी बकरीची लेंडी ठेवून आल्यास त्याच्या मागोमागच अन्य राशी उडून जाते. सूचना: तुम्हाला मिळालेल्या रकमेपैकी अर्धी रक्कम दान करणे. गाय, म्हैस इत्यादींचे दूध वाढविण्याचा मंत्र. ओम नमो हुंकारिणी प्रसव ओम शीतलम. विधी. वरील मंत्राचा 108 वेळा जप करून जनावरांना खाऊ घातल्याने त्यांचे दूध उत्पादन वाढते. कुस्ती जिंकण्याचा मंत्र. ओम नमो आदेश कामरू कामाक्षा देवी, अंग पहळ भुजंका पहरू, लोहे शरीर आवत हात तोडू पाव तोडू, सहाय हनुमंत वीर, उठ अब नृसिंह वीर, तेरो 16 सौ श्रृंगार मेरी पीठ लगे नाही, तो वीर हनुमंत लजाने तू लेहू पूजा पान सुपारी, नारियल सिंदूर अपनी देहू, सबल मोही पर देहू, भक्ति गुरु की शक्ती फुरो मंत्र ईश्वरो वाचा. विधी. कोणत्याही मंगळवारपासून या मंत्राचा जप सुरू करा आणि 40 दिवस रोज भगव्या रंगाची लाल लंगोटी घाला. हनुमानजींची मूर्ती समोर ठेवा आणि लाडू अर्पण करा आणि 108 वेळा जप करा. असे केल्याने कुस्तीत शत्रूवर तुमचा विजय निश्चित होईल.
संतती प्राप्तीसाठी मंत्र. ओम परब्रह्म परमात्मने गर्भे दीर्घ जीवी सुतम कुरु कुरु स्वाहा. विधी: पौर्णिमेच्या रात्रीपासून 108 मळ्यांची जपमाळ घेऊन रोज पतीने आपल्या पत्नीचे नाव घेत जोपर्यंत ती गरोदर होत नाही तोपर्यंत जप करावा. असे केल्याने संतती प्राप्ती होते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओसह आपल्या मंत्रकोश या विषयातील सर्वशांती कर्मप्रयोग हा भाग संपलेला आहे. पुढे आपण रोग निवारण मंत्र या भागाची माहिती पाहणार आहोत. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, तेव्हा चॅनलशी कनेक्टेड राहा आणि जर का आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसह आपल्या पुढील भागात.